भाई लोग, आता थांबून चालणार नाही. Experiment Killar is back. जवळपास 2-3 वर्षांनी मी पुन्हा एकदा यूट्यूबवरती comeback करतोय. माझी जुनी फॅमिली, तुम्ही कदाचित मला ओळखलंच असेल, पण जे माझे नवीन फॅमिली मेंबर्स आहेत त्यांचंही या व्हिडिओमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. जास्त लांबड न लावता थेट मी मुद्द्यावरच येतो. काही कारणांमुळे मी यूट्यूब सोडलं होतं. सुरुवातीला सगळं मी एकटाच मॅनेज करत होतो. व्हिडिओला व्ह्यूज येत नव्हते, प्रतिसाद कमी होता. एखाद्या क्रिएटरला तेव्हाच व्हिडिओ बनवायला उत्साह येतो जेव्हा त्याला लोकांकडून प्रेम आणि चांगले प्रतिसाद मिळतात. पण तुम्हाला माहिती आहे का, माझ्या या एका व्हिडिओमुळे मला खूप प्रेम आणि फेम मिळाली. 4 मिलियन व्ह्यूजमुळे माझे सबस्क्रायबर पण चांगले वाढले. असे बरेचसे व्हिडिओ माझे अचानक व्हायरल झाल्यामुळे मला पुन्हा एकदा यूट्यूबवरती यावंसं वाटलं आणि मी पुन्हा एकदा यूट्यूबवरती नव्याने comeback करतोय. स्क्रीनवरती मी काही माझे तुम्हाला जुने व्हिडिओ दाखवतो, कदाचित ते तुम्ही बघितले पण असतील. जर हे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील याआधी तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. असे अनेक व्हिडिओ आहेत आणि त्यांच्यावरच्या या कमेंट्स. दादा, नवीन व्हिडिओ कधी येणार? व्हिडिओ का करत नाहीस? दादा, व्हिडिओ खूप छान करतोस, पुन्हा एकदा नव्याने ये ना यूट्यूबवरती. या कमेंट्स वाचून मनाला असं वाटलं की कोणीतरी आपुलकीने आपल्या व्हिडिओची वाट पाहते. मग आता मी ठरवलं आहे की तुमच्यासाठी नवनवीन खतरनाक टास्क आणि एक्सपेरिमेंट व्हिडिओज घेऊन यायचा. मला खात्री आहे की मराठीमध्ये एक्सपेरिमेंट व्हिडिओ बनवणारा मी एकमेव माणूस असेल. इथून पुढेही असाच सपोर्ट करत राहा आणि पुढचा व्हिडिओ हा एका भूत बंगल्यावरती बनवलेला आहे, तोही तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल.
आणि स्पेशली माझ्या एका फ्रेंडला thanks, कारण हा जो कमबॅक शक्य झाला आहे ना, तो फक्त त्यांच्यामुळे शक्य झाला आहे. आणि मगाचपासून जे तुम्ही व्हिडिओमध्ये लोकेशन पाहताय ते कमेंट करून नक्की सांगा ते लोकेशन कोणतं आहे, आणि ज्याचं उत्तर योग्य असेल त्याची कमेंट मी पिन करून ठेवेन. Experiment Killar is back. आता भेटूयात नव्याने. अहो कुठे? एका भूत बंगल्यावर. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका, कारण भूत बंगल्याचा व्हिडिओ हा लवकरच येतोय. तर चला पुन्हा एकदा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेही कुठे? भूत बंगल्यावरती. धन्यवाद.